महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची. महिला व बालकल्याण खाते यांच्याकडून एप्रिल ते मे महिन्याच्या वेळेबाबतची अंगणवाडी ताईसाठी आली सर्वात मोठी अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. बेळगाव. वाढत्या उन्हामुळे महिला व बालकल्याण खात्याने अंगणवाडी केंद्राच्या कामकाजात वेळेत बदल केला आहे. बालकांच्या आरोग्याच्या सुरक्षतेसाठी हा बदल करण्यात आला आहे. दिनांक 8 एप्रिलपासून नवीन वेळेची अंमलबजावणी सुरू झाली आहे. अंगणवाडी सकाळी 8 ते दुपारी 12 या वेळेत भरत आहे. दिवसेंदिवस उन्हाचे चटके वाढू लागले आहेत, त्यामुळे अंगणवाडी कामकाजाच्या वेळेत बदल करावा अशी मागणी करण्यात आली होती. याची दखल घेत दिनांक 8 एप्रिल ते 10 मेपर्यंत सकाळच्या सत्रात अंगणवाडीचा किलबिलाट पाहायला मिळत आहे. 11 ते 26 दरम्यान उन्हाळी सुट्टी दिली जाणार आहे. 27 मेपासून अंगणवाडी नेहमीप्रमाणे सकाळी 9:30 ते सायंकाळी 4 या वेळेत भरविल्या जाणार आहेत. जिल्ह्यात 5531 लहान मोठे अंगणवाडी केंद्रे आहेत. या सर्व अंगणवाडी केंद्राच्या कामकाजाच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. उन्हाचा पारा 38 अंशाच्या पुढे गेला आहे, त्यामुळे शरीराची लाई लाई होऊ लागली आहे. अशा परिस्थितीत बालकांना उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी वेळेत बदल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. 10 मेपर्यंत वेळेत बदल. वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर अंगणवाडी केंद्राच्या कामकाजात वेळेत बदल करण्यात आला आहे. दिनांक 10 मेपर्यंत हा बदल राहणार आहे. सकाळी 8 ते 12 ही वेळ निश्चित करण्यात आली आहे. निवडणुकीमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांवर कामाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नागराज आर, सहसंचालक, महिला व बालकल्याण खाते. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.